सामान्य रुग्णालयामध्ये फिजिओथेरपी विभागात पन्नास टक्के मानमुखी आणि कंबरदुखीचे रुग्ण आढळून आले आहेत आजच्या डिजिटल युगात मोबाईल आणि लॅपटॉपशिवाय जीवन अशक्य आहे पण या स्क्रीनच्या व्यसनाची मोठी किंमत आता शरीर मोजत आहे जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या फिजिओथेरपी विभागात येणाऱ्या तब्बल पन्नास टक्के रुग्णांना मानदुखी कंबर आणि कंबरदुखीचा त्रास असल्याचं निदर्शनास आलंय चुकीची आसनशैली सतत बसून काम करण्याची पद्धत शारीरिक हालचालींचा अभाव आणि लठ्ठपणा या कारणांमुळे कण्यावरती ताण येतो आणि त्रास अधिक गंभीर होत जातोय तासन तास संगणक व मोबाईलच्या स्क्रीनकडे पाहत राहिल्याने मान आणि पाठदुखीच्या स्नायूंवरती ताण येतो परिणामी मानेमध्ये वेदना चक्कर येणं हाताला मुंग्याय तसंच अशक्तपणा तर काही प्रकरणात पकड कमी होण्याची लक्षणं देखील दिसत आहे कंबर रुग्णांमध्ये कमरेतील वेदना पायात जळजळ बधीरता आणि पायातील अशक्तपणा असा आढळताय या तक्रारीवरती रुग्णालयातील फिजिओथेरपी विभागात जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली आधुनिक उपचार पद्धतीने के उपचार केले जात आहेत विभागामध्ये रोज साधारण पन्नास रुग्ण उपचारासाठी येत असून यापैकी अर्ध्याहून अधिक मान आणि कंबरदुखीचे रुग्ण आढळून आले आहेत तीव्र वेदनेच्या अवस्थेमध्ये रुग्णांना योग्य विश्रांती देऊन गरम थंड शेत चुंबकीय तसंच विद्युत ध्वनी लहरी लेझर आणि मणक्यांना ताण देणारे उपचार दिले जात आहेत त्यामुळे वेदना कमी होतात आणि हालचाल सुधारते त्यानंतर कण्याला आधार देणाऱ्या कोअर स्नायूंची ताकद वाढवण्यासाठी विशेष व्यायाम आणि थेरपीचा वापर देखील केला जात आहे एकंदरीत सध्या जे आपल्या डिपार्टमेंटला जे सुसज्ज आहे चांगलं डिपार्टमेंट आहे आणि चांगले रिस्पॉन्स होऊन मिळतं ते एक निर्दर्शक एक गोष्ट इकडे आली की जे पन्नास टक्के रुग्ण जे येत आहेत जवळपास ते मान मानेचं दुखणं असतील कमळेचं दुखणं आणि पाठीच्या कणाशी संबंधित जास्त आजार दिसतात मेनली <laughs> आम्ही विचारलं त्याच्यानंतर काम करणाऱ्या पद्धती लोकांच्या त्याच्यात जेव्हा तळीच्या तेव्हा वाटलं की एक्झॅक्ट काज काय आहे की एवढे त्याच्यानंतर तरुण मुलं लोक जास्त आम्ही ते बघितलं ते जे आज सध्याची लाईफस्टाईल आहे सिटिंग तिथे पोश्चर्स आहेत मोबाईल वापरतात दिवसभर कम्प्युटरवर काम करताना ते पोश्चर आहे ते सपोर्ट जो असतो म्हणून केला तो प्रॉपरली मिळत नाही आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी आणि राँग पोझिशन कंटिन्युअसली एका स्क्रीनवर कंटिन्युअसली बघत होता एका पोझिशनमध्ये त्याच्याकडे स्नायू जे आहेत बॉडीचे अंगाचे त्याच्यात ताप होतो त्याच्यामध्ये हे दुखणं सुरू होतं आणि त्याच्यानंतर बऱ्याच अंशी जे आपला मेन बॉडीचा कडा आहे तो पाठीचा कडा बोलूया किंवा त्या स्पाईन बोलू त्याला ते नेटपासून तर आपल्या कमरेपर्यंत याच्यावर काही त्याचे विपरीत परिणाम होतात लिस्केट लावणं तीस बंद होणं हा प्रकार त्याच्यामुळे उत्तर शकतो त्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पोषण स्वतःची तुमची पद्धत चालण्याची पद्धत बॉडी बॅलन्स करून ठेवण्याची पद्धत या खूप महत्त्वाची आहे परंतु आपण कामाच्या दलदर्दी तिकडे ते ज्या दलदर्दी गोष्टी विसरतो आहे आणि त्याच्यामुळे हा सगळा प्रमाण प्रॉब्लेम निर्माण होतो आहे तरी आम्ही ते सेशन घेतो लोकांना की बसायला टाळेला कस कसं पाहिजे ऑफिसमध्ये कसं बसायला पाहिजे तेल कसे असायला पाहिजे आता स्क्रीनवर कंटिन्युअसली जे काम करणार एवढं फ्रॉम होऊन ही जी पद्धत आहे त्यामुळे ते कंटिन्युअसली लॅपटॉपवर बसवून खाली मान घालून हे लोक ते तासन तास काम करतात आणि नक्की त्याचा विपरीत परिणाम वाढीवर असतो तर या सगळ्या सवयी सोडून त्यांना ते वेगवेगळे लॅपट्रॉपला स्टँड येतात कम्प्युटर डेस्ट वापर कम्पुटर जर वापरला एक सर्टन हाईटला जर वगैरे ठेवलं आणि खुर्ची चांगली घेऊन त्याच्यावर पापेशन घेऊन जर आपण जर काम केलं तर नक्की त्या गोष्टी कमी करू शकू मेनली काही बोटिंग शोल्डर्स व्हायला लागलेत आणि बाकीच्या काही बऱ्याच गोष्टी व्हायला लागल्यात पायाला आग होणं पायाचे स्नाव दुखणे हे सगळेचं उगण जो आहे तो मडक्यातून जाणाऱ्या जे मज्जात असतो त्याच्यातनं मज्जा प्रेशर पडल्यामुळे होतो तर ही जर सगळी काळजी आपण घेतली तर नक्कीच आपण अशा आजारापासून दूर जाऊ धन्यवाद